पुरातन मंदिर आहे.
हां.
पांडवकालीन पांडवांनी बांधलं असं म्हणतात.
हां.
परंतु असं म्हणणं आहे, कथा अशी आहे की ज्या वेळेला सीतेचा घेऊन गेले रावण या ठिकाणाहून, त्याचा शोध घेत घेत राम इकडं शोक करीत चालले होते.
हां.
बा सीते सीते झाडांना दगडांना विचारायचे, सीता कोणी पाहिली का, कोणी पाहिली का.
हां, हां.
त्यावेळेला वरती आकाशामध्ये शंकर भगवान आणि पार्वती माता विहंग करत होते.
हां.
पार्वती माता काय म्हणते भगवान शंकराला, तुम्ही तर म्हणता हा पूर्ण अवतार आहे का बायकोसाठी वेडा झाले म्हणे हा.
हां.
ते म्हणे अगं असं काही नाही आहे, ही लीला आहे त्याची म्हणे.
हां, हां.
नाही म्हणे मी पात्याला कशी फसवते म्हणे.
हां.
मग पार्वती मातेने सीतेचं रूप घेऊन त्याच्या पुढे प्रकट झाली आणि मग प्रभू म्हणले माते तू इथं कशी काय.
हं, हं. हं, हं.
मग ती सीतेच्या रूपातील पार्वती माता खचित झाली आणि ती इथंच राहिली.
हा का?
आणि मग टाहो फोडला रामाने म्हणून टाहाकारी, टाहो करी पण अपभ्रंश होऊन टाहाकारी झाला.
असं का? म्हणून इथं हे मंदिर झालेलं आहे.
हो.
नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आम्ही आलेलो आहोत निसर्गाच्या कुशीत वसलेल्या व नवसाला पावणाऱ्या देवीचे अत्यंत जागृत देवस्थान श्री जगदंबा माता मंदिर टाहाकारी या मंदिरात. आजच्या अकोला तालुक्याच्या पश्चिमेकडील नाशिक जिल्ह्याच्या हद्दीला लागून असलेला भाग पुरातन काळापासून नेहमीच मागासलेला राहिलेला आहे. या भागाला डांगण किंवा आदिवासी भाग असे म्हणतात. रामायण काळात अगस्ती ऋषीचा आश्रम याच भागात होता. श्रीरामाने वनवासात असताना लक्ष्मण व सीतेसहित अगस्ती ऋषीचे दर्शन घेतल्याचे रामायणात उल्लेख आहे आणि अगस्ती ऋषीचं मंदिर अकोल्यामध्ये आहे. टाहाकारीच्या श्री जगदंबा मातेचं मंदिर यादव काळातील यादवांनी बांधल्याचे मानले जाते. हे मंदिर उत्कृष्ट हेमाडपंथी शैलीत बांधलेले आहे. तुम्ही पाहू शकता, एकच नंबर याचं काम झालेलं आहे. भिंती वगैरे नक्षी किती छान कोरीत आहेत आणि एकदम सुस्थितीत असल्याचं आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतं. पुरातन मंदिरावरील कळसाचे काम हे नंतर मुघल साम्राज्यापासून बचावासाठी मशिदीसारखं करण्यात आलेलं आहे. कारण मंदिराच्या 5 कळसाची अशी पुनर्बांधणी करूनही मंदिराचे सौंदर्य, सुबकता आणि कायमस्वरूपी जशी की तशी टिकवून ठेवलेली आहे. आता आढळा नदीच्या तीरावर योग्य उंचीवर मंदिराची बांधणी केलेली असून नदीच्या पुराच्या पाण्याचा त्याला कधीच स्पर्श होत नाही. मंदिराच्या समोर नदीच्या पात्रापर्यंत दगडी पायऱ्यांची मजबूत असा घाट बांधलेला आहे, जेणेकरून भाविकांना नदीच्या पाण्यात हातपाय धुवून स्नान करून नंतर देवीचे दर्शन घेता यावे, यामागची संकल्पना अशी इथं सांगितले जाते. श्री जगदंबे मातेचं मंदिर संपूर्ण दगडाच्या चिऱ्याने बांधलेलं आहे. मंदिरात एकूण 72 दगडी खांब आहेत आणि मंदिराच्या बाहेरील भिंतीवर अत्यंत आकर्षक अशी शिल्पकला कोरलेली आहे. मंदिरात प्रवेश करता समोर 18 भुजांच्या श्री जगदंबा मातेच्या अवाढव्य भव्य मूर्तीचं प्रथम दर्शन घडते. माता जगदंबेची ही संपूर्ण मूर्ती लाकडात अत्यंत रेखीव पद्धतीने कोरलेली आहे. तिची रंगसंगती अत्यंत उत्कृष्ट आणि आकर्षक मनमोहक असल्याचे आपल्याला दिसून येते. देवीच्या सर्व 18 हातामध्ये वेगवेगळी आयुध धारण केल्याचेही दिसून येते. ही मूर्ती वाघावर आरूढ झालेली असून महिषासुरमर्दिनीचा देखावा इथे सादर केलेला आहे. देवीचं मूळ मूर्तिरूप तांदळा रूपी देवीची स्थापना केलेली आहे. देवीचे मुख हे उत्तराभिमुख आढळा नदीच्या दिशेने असून मुख्य गाभाऱ्यातला असलेली दरवाजाची चौकट द्वारशाखा अत्यंत देखणी आहे. इथे गणेशपट्टीवर देवीची मूर्ती कोरलेली दिसते आणि मंदिराच्या पूर्व पश्चिम बाजूस देवीच्या सुबक मूर्तीची स्थापना केलेली आहे. वरील छताला मध्यम भागातून खाली लोंबणारे एक अप्रतिम दगडी झुंबर कोरलेले आहे. आणि ही देवी जी आहे जगदंबा माता टाहाकारीचं मंदिर नवसाला पावणारी देवी आहे. इथं आल्यावर देवीचा सिंदूर आवर्जून घरी नेतात आणि इथलच्या पुजाऱ्याने आम्हालाही सोबत सिंदूर दिलेला होता. आम्ही दर्शन केले. दर्शन केल्यानंतर 10-15 मिनटं आरामशीर मंदिरात बसलो आणि खाली नदीवर जाऊन आलो आणि मस्त आणि एकदम फ्रेश असं वाटलं. आणि तुम्हीही ज्यावेळेस अकोल्याला येताल त्यावेळेस या देवीच्या मंदिरात नक्की या. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगाय बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा.